नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहे जळगावमध्ये, जळगाव न्यू तालुका येवला, जिल्हा नाशिक. जळगाव न्यूमध्ये आपण शेतकरी बंधू आहे, गायकवाड म्हणून शेतकरी बंधू आहे, तर त्यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. लाल कांद्याचा प्लॉट आहे हा. तर शेतकरी बंधूंनो, या प्लॉटमध्ये आपण आहे ना शेतकरी बंधूंना नॅनो आपलं जे पंचगव्य आहे, तर पंचगव्य तयार कसं करायचं याविषयी माहिती देणार आहे आपण. तर हे बघा, हे पंचगव्य पाच मिलीचं पॅकेट आहे. तर आपण या कांद्याला करप्यासाठी, माव्यासाठी, तर काळोखी येण्यासाठी, मान बनण्यासाठी पंचगव्य बनवून देतो आहे. तर आपल्याकडे सर्वप्रथम पंचगव्याचं एक पॅकेट असतं. तर बनवण्यापूर्वी आपल्याला हे अशा प्रकारे चेक करून घ्यायचे एकदा. ओके, तर आपल्याकडे साहित्य काय काय लागणार आहे आपल्याला? पंचगव्याचं एक पॅकेट, त्यानंतर एक पाचशे मिली पाणी, जे आपलं मिनरल वॉटर आहे ते, नंतर मिक्स करण्यासाठी आपल्याला एक मगा, त्यानंतर कट करण्यासाठी एक कात्री. तर शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम आपण हे जे पाचशे मिली मिनरल वॉटर आहे हे आपण या जागेमध्ये टाकून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण टाकून घेतो. हे पाचशे मिली मिनरल वॉटर आहे ते आपण यामध्ये टाकून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला हे जी पाच एम एलची आपली पंचगव्याची पुडी आहे, तर आपल्याला ती या, या पाचशे मिलीमध्ये पाण्यामध्ये टाकायची. कात्रीच्या साहाय्याने आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. ना अशा प्रकारे कट केल्यानंतर हे जे आपण पाचशे मिली पाणी घेतलेलं आहे मिनरल वॉटर, तर यामध्ये आपण ही पाच एम एलची पंचगव्याची पुडी, यामध्ये पाच मिली पंचगव्य आपण मिक्स करतोय. या अशा प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे. एकदम साधी आणि सरळ सोपी पद्धत आहे. हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण टाकल्यानंतर आपल्याला या चम्मचच्या साहाय्याने घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फक्त पाच वेळेस हलवून तयार करून घ्यायचं. हे बघा, एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता हे झालं आपलं पंचगव्य तयार झालं. हे पंचगव्य जैविक खत आपण तयार केल्यानंतर या आपल्या ज्या पाचशे मिली प्लास्टिकची बॉटल आहे, तर या बॉटलमध्ये आपल्याला ते भरून ठेवायचं आहे.
ओके, या अशा प्रकारे आपण पाचशे मिली बॉटलमध्ये हे आपण तयार झालेलं पंचगव्य भरून ठेवलं आहे. तर आपण वापर करताना या पंचगव्याचा एका लिटर पाण्याला एक मिली म्हणजे या पाचशे मिली पंचगव्यापासून आपण पाचशे लिटर पाणी फवारू शकतो आणि साधारणतः वीस लिटरचे पंचवीस पंप होतील एवढं आपण स्प्रे करू शकतो. हे आपण बॉटल भरून बॉटलमध्ये भरून ठेवलेलं पंचगव्य तयार झालेलं जैविक खत आपलं पाच वर्ष टिकतं, म्हणजे आपण पाच वर्ष याचा कधी वापर करू शकतो. फक्त आपल्याला ज्यावेळेस आपण याच्यानंतर वापर करायला घेणार त्यावेळेला आपल्याला फक्त ही बॉटल एकदा शेक करणं करून घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतर एका लिटर पाण्याला एक मिली म्हणजे पाचशे मिलीमध्ये आपण पाचशे लिटर पाणी फवारू शकतो. पंचगव्याचे भरपूर सारे फायदे हे नॅनोमध्ये प्रॉडक्ट्स असल्यामुळे आपल्याला करपा, मावा, त्यानंतर काळोखी येणं, वाढ होणं, ग्रोथ भेटणं, ग्रोथ प्रमोटरचं बी काम करतं, व्हायरसनाशक व्हायरसला पण काम करतं, बुरशीनाशक, कीटकनाशक, जैविक खात सर्वच काम करतं. एकरी वापर करताना आपल्याला पंचगव्याचा एकरी हे पाच मिलीचं पॅकेट दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून एकरी ड्रीपद्वारे पण सोडायचं आहे. ड्रीपद्वारे सोडल्याने पांढऱ्या मुळांची वाढ होते आणि जमिनीमध्ये बुरशी नष्ट होतं. अशा प्रकारे शेतकरी बंधूंनो, या पंचगव्याचा निश्चित वापर करा आणि आपण पंचगव्य तयार कसं करावं याविषयी पण आज आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती बघितलेली आहे. धन्यवाद. धन्यवाद सर.